श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कैलास गरबे साहेब, हा जो पलंग आहे हा पलंग येतो कसा, कशी त्याची मार्गक्रमण आहे आणि इथं किती दिवस असणार आहे आणि यापुढचा प्रवास कसा राहणार आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे हा पलंग घोडेगावला येतो, तिथे त्याची जोडणी केली जाते आणि तिथं एक 6 ते 7 दिवस असतो. त्याच्यानंतर गणपती बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीला घोडेगावातून निघून तो निमदरी या गावी येतो. निमदरीला एक मुक्काम होईल. षष्टीच्या दिवशी जुन्नरला येतो. खाली जुन्या स्टँडला पंचोबा पेठेमध्ये ठाकूर यांच्या घरापाशी तिथे थांबतो. तिथून आम्ही वाजत गाजत जुन्नर शहरातनं मिरवणुकीने या कार्यालयामध्ये आणतो.
जुन्नरला कधी येत असतो?
जुन्नरला षष्टीला, भाद्रपद शुद्ध षष्टी इथे येतो.
षष्टीला इथे येतो. आणि इथून आता त्याचं
इथं त्याची गादीची स्थापना होते आपल्या कार्यालयामध्ये.
हां.
मिरवणुकीने इथं आणला जातो.
हां.
त्याच्यानंतर 29 तारखेला संध्याकाळी 7 वाजता गादीची स्थापना पलंगावर झालेली आहे. त्याच्यानंतर इथून इथं धार्मिक कार्यक्रम 10 दिवस चालतात.
हां.
दुर्गा सप्तशतीचा पाठ पहाटे 6 ते 7:30 वाजेपर्यंत रोज असतो आणि गुरुवारी सामुदायिक पाठ जुन्नर, आंबेगाव, खेड, पुणे जिल्ह्याचे भरपूर स्वामी समर्थ सेवेकरी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पाठ घेतला जातो. त्याच्यानंतर पौर्णिमा, अनंत चतुर्थी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पौर्णिमेला इथं मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो आमच्या समाज कार्यालयातर्फे. त्याच्यानंतर भंडारा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला सकाळी आरती होऊन जुन्नर शहरातनं प्रत्येक घरोघरी पलंगाची तळीचा कार्यक्रम होऊन कुमशेतला रवाना होतो.
जुन्नरचे जे आपले तिळवण समाज आहे, हा समाज
तिळवण समाज का समाजाच्या हातात पोचवतो.
समाज हा आपल्या कुमशेतपर्यंत आणि मग कुमशेतचं पुढे
कुमशेतपर्यंत. कुमशेतवरनं हापूसबागला कुमशेतचे गावकरी नेतात. हापूसबागचे गावकरी चतुर्थीला नारायणगावला हे करतात, त्यांच्या ताब्यात देतात.
प्रत्येकजण त्या गावातले गावकरी पुढं असं असं नेत जातात.
हा, प्रत्येक टायमाचे प्रत्येक गाव पुढं असं मार्गक्रमाने.
आणि ह्या पलंगाबरोबर शेवटपर्यंत कोण असतं?
शेवटपर्यंत पुजारी असतात पलंगे कंपनी.
काय पलंगे म्हणून?
हा, अनंत बाबुराव पलंगे, गणेश वसंत पलंगे हे दोघं असतात.
हा मान कोणाला आहे?
त्यांनाच आहे, पलंगेलाच आहे.
नाही, नाही.
आम्हाला इथं समाजाकडे मान यायचा गादीचा स्थापन करण्याचा.
म्हणजे जुन्नरला जो तिळवण समाजाला मान आहे.
हो, जुन्नर तिळवण समाजाला. हो, आणि त्यांचा जो परंपरेचा मान आहे हा जवळजवळ 8 ते 9 पिढ्या त्यांच्याकडे आहे पलंगे.